नमस्कार मित्रांनो, Roshan Mhatre या चॅनल तुमचं सरचं स्वागत. आणि आम्ही आज चाललो खिडकाळी अड्ड्यामध्ये. सकाळ सकाळ मला राजू टांगीने फोन केला होता का बैल घेऊन जायचे, सरपंचालाच न्यायचे आणि सरपंच सोबत कोण पालणार आहे तो आपल्याला अड्ड्यात जेल्यावरच घालणार आहे. त्यांचीच वाट बघतो मी गाडीची. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि असाच सपोर्ट देत राहा. गाडी टेम्पो लागलेली आहे बैलांची इथं पाहू शकते. आणि शिरडोंगर पण सकाळ सकाळ आमच्या अगोदर पोचले बोलले. आज जास्तच मोठं टाईट आहे नियोजन. आणि राजू डांगे तुम्हाला बोलले होतं की हे सकाळी सकाळी तुम्हाला फोन केला होता.
खाली खाली.
हे बघ, ह्यो लकला एक एक गडी लकला चालला बघा. आम्ही पण ऐकणार नाही व्हिडिओ काढणं म्हणजे काढणं. कुठे लकू झाले. हे बघ, 50-50 हजारा गोंडीवर नाव फिरवलं नाही तो ह्यो तो व्यक्ती स्वागत पाटील. आणि यांचा एक बैल आहे सर्जा म्हणून, आज चालवलं नाही. पण तुम्हाला तिकडं गेलो अड्ड्यान दाखवू तुम्ही. आता हे इथंच ऊन खातील किती, अड्ड्यान गेले ऊन खातील किती, त्याचा ना अनुभव नाही. तर तुम्ही खिडकाळी अड्ड्यामध्ये पोहोचलेले आहात आणि आता बैला उतरवतात हे पोरं. गाडी पब्लिक बघ किती पाहू शकता खिडकाळी अड्डा. बऱ्याच गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. खिडकाळी अड्ड्यामध्ये माझा एक मित्र आहे, भाऊच भेटलेला आहे.
काय बोलतो मित्र?
काय नाही, मजेत ना?
एकदम मजेत. आज अड्डा होईल आपला खिडकाळी.
टिटवीची गाडी सुटली पाहू शकता. खिडकाळी अड्ड्यामध्ये बघा ऊन किती पडले ना. हरिग्राम अड्ड्यामध्ये करतो पाण्याचा मुसळधार पाणी चालू आहे. आणि इकडं कामपाडा लाल झाली लोकांची, सावलीला बसले लोक. गाडी जमलेली आहे, भुंगा आणि सरपंच सोनारपाडची गाडी खाली चाललो आम्ही आता. हो, मेहनती वर्ग आहे, प्रत्येक गाडीनं सगळ्यांचं लक्ष असतं. आणि पाठीराखी आहेत
चक्राज येतं का आता?
सरपंच. गाडी जमली आपली आता सोनारपाडावाल्यांची. काय तुम्ही सांगाल गाडीबद्दल?
काय गाडीबद्दल बोला.
आपली बैल पळाली तर गाडी होणार.
बघा, नियोजन करायचं असतं तर गाडी जर दोन्ही बायला जर सेम पडत असेल तर 100% गाडी होणार. आता बघू आम्ही, कारण खिडकाळी बरेच दिवसांनी अड्ड्याला आलेले आहेत आणि गाडी सोनारपाडवाल्यांशी जमवले सरपंच आणि भुंगा. तुम्हाला दाखवीनच मी गाडी. जर विन झाली तर मग अजून आनंद असणार आहे आम्ही. वाजापूरचा बैल आहे कार्तिक आणि त्यांची गाडी सुटणार आहे आता, पाहू शकता तुम्ही. कार्तिक निघला बघा. तर बघा, बोललेलो तुम्हाला हे नियोजनचं भाष्य इथे आहेत भाऊ आमचे आणि नियोजन गाडी विन पण झालेली आहे. तुम्हाला बोललेलो का दोन्ही बैला पळतील तर 100% गाडी होणार. आणि मालक आहे तिथे संजय पाटील, तुम्हाला दाखवतोय. आता पोचले पोरं गुलालाच मागलेले आहेत. थंड थंड व्हायसाठी कुल्फ्या खातात. आता त्या आडे गेले बिहेरी होतीलच छोट्या छोट्या थोड्याशा. महबूबला पाहू शकता तुम्ही, गाडी जमलेली आहे काना पाटील यांचा. हीच गाडी पळालेली आहे सरपंच भुंगा विरुद्ध. तुम्हाला बोललेलो का हरिग्रामकर स्वस्त नाही. बघा, पहिलीच गाडी कमाल केलेली आहे आणि बोललेलो का दोन्ही बायला पळतील तर विन होणार आणि गुलाल जितलेला आहे. 5-6 डबं तरी पेतो या गाडीच्या नावानं. आता मालक ऐक नाही करतं, होईल सोय. हे राजू टणगे.
त्यात भारी करतोय दंगा, शेर आमचा बैल भुंगा. अर घेत नाही कोणी त्याच्याशी पंगा, त्याच्यावानी कोणी हाय का सांगा. वन साईड बघा हो अड्ड्यान, काम तमाम केलंय त्याने.
बुवा शेठ भेटलेले बघा, बालूचा बैलाचं नियोजन करताना तारपत्री त्याच्याच हातात आहे, पाहू शकता तुम्ही. फुल मेहनती पोरगा. रात्री काय धमाका केलता ना, आता पण धमाका करायला आलेत.
त्यांच्या गाड्यांचा साऱ्या 64 लकी हा नंबर, लकी हा नंबर, लकी हा नंबर. केवाले गावाची सरपंच रेणुका अशोक शेट गायकर, रेणुका गायकर, सरपंच रेणुका गायकर. घाटा घाटावर.